नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील तुडये येथील रामलिंग अर्जुन गवस, वय वर्षे पासष्ट, या वृद्धावर एक मे रोजी खुनी हल्ला झाला होता. गवस यांचा बुधवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. संशयित आरोपी रामलिंग कलापा पाटील, वय वर्ष पस्तीस, याला चंदगड पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन महिन्यातील हा तिसरा खून झाला असल्याने तुडये पंचक्रोशीत एकच खळबळ उडाली आहे. एकतर्फी प्रेम प्रकरणातून मुलीला विनाकारण त्रास देत असल्याची फिर्याद गवस यांनी बेळगाव येथील कर्नाटक हद्दीतील वडगाव पोलीस ठाण्यात दिली होती. हा राग मनात धरून रामलिंग पाटील यांनी रामलिंग गवस यांना दिनांक एक मे रोजी त्यांच्याच घरात घुसून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. त्यानंतर गवस यांना हुबळी येथील के I am S रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथे उपचार सुरू असताना आज त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान तीन मे रोजी गवस यांनी चंदगड पोलीस ठाण्यात रामलिंग पाटील विरोधात गुन्हा दाखल केला होता. मयत गवस व आरोपी रामलिंग हे शेजारी शेजारी राहायला आहेत. गवस यांच्या मागे पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी असा परिवार आहे. सीएल माझासाठी चंदगडहून राजेंद्र शिवणगेकर.